चोरमोले साहेबाकडे तपास देऊन महिना एक महिना चार पाच दिवस झाले. चोरमोले साहेब त्याच्यामध्ये बारा दिवस साप्ताहिक टाकून सुट्टीवर आहेत आणि न्याय मागायचा तरी कोणाला? कवच साहेबांनी डी I S साहेबाकडे तपास वर्ग केला, ते डी I S P सुट्टीवर तपास मागायचा कोणाला? I O I O जर सुट्टीवर असल्यावर तपास होणार कसा?
पण पण जरी डीवायएसपी सुट्टीवर असले तरी जिल्हा पोलीस प्रशासनाकडनं स्थानिक गुन्हे शाखेचे जे कुणी यापूर्वीचे पी आय होते साबळे साहेब, त्यांच्या करवी चार जणांचं पथक स्थापन करण्यात आलंय. माहिती अशी मिळते की जवळपास पंधरा दिवसापासून मागच्या ते या तपासामध्ये आहेत. तशी काही माहिती तुम्हाला होती?
साबळे साहेब तपासात आहेत, मग साब I O I ओच नसल्यावर साबळे साहेब तपासात काय करणार? पथक आय ओच नाही तिथं जागेवर तर तपास त्याच्यात काय करणार ते? I O असल्याच्या नंतर तपास होईल. I ओच गैरहजर आहे तर पुन्हा कुणाकडे मग न्याय मागायचा? एस पी साहेब हे करायलेत, मग ह्याच्यात I ओच गैरहजर आहे ना, जो I ओ असतो गुन्ह्यामध्ये तोच गैरहजर आहे.
नेमका तुमचा नेमका तुमचा आरोप काय आहे आणि पोलीस प्रशासन तपास करतंय त्या संदर्भात कुठं दिलासादायक वाटतंय का, नाहीतर गृहमंत्र्याकडे काय मागणी असणार?
आपले गृहमंत्र्याकडे एवढीच एवढीच मागणी साहेबाकडे की एस आय टी आणि सी I D लावून द्यावं आणि तेली साहेबाला निवडावं त्याच्यात.
पण तपास अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये सुरेश धस यांनी त्या दिवशीच भूमिका ठेवली होती. अगदी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तो बदलून पाहिजे. मग त्यानंतर काही घटना घडामोडी घडल्या?
त्यानंतर काहीच घडलं नाही ना, जसं आहे तसंच आहे. त्याच्यामुळे तो आज उपोषणाची बारी आली ना, उपोषण करायची बारी जी आली ती आज त्याच्यामुळेच आली. एस पी साहेब नवीन आहेत, एस पी साहेब नवीन असल्यामुळं ठीक आहे, त्यांना अजून जिल्ह्याची हे नाही आहे. आता एस पी साहेबांनी तत्काळ हे करा पाहिजे. जर आयोच ज्याच्याकडे तपास दिला आहे तो आयोच गैरहजर होतो, तपास मागायचा कोणाला?
तुम्ही
एक मिनिट सर, एक मिनिट, एक एक मिनिट.
असे घोषणा केली होती त्याप्रमाणे आज तुम्ही उपोषणाला बसलाय. या दरम्यान तुम्हाला काही सांगण्यात आलं होतं का? कुणाशी चर्चा झाली होती का, अथवा या आंदोलनासंदर्भात कुणाशी काही बोलणं झालं होतं का?
नाही, आंदोलनाशिवाय विषय कुणाशी बोलणं झालं नाही. हे माझा ठाम निर्णय, माझाच निर्णय होता की मी उपोषण करणार. का तर माझ्या पतीला आता सोळा महिने उलटून गेले तरी आम्हाला न्यायाची काहीच भूमिका नाही आहे आणि आम्हाला S I T C I डीसाठी आम्ही उपोषणाचा मार्ग निवडला आहे.
प्रेस बाईट करा, बाईट.
तो आपण अनेक वेळा मागणी केली होती, सरकारकडे केली होती किंवा की सी आमच्या प्रकरणामध्ये सी I D असेल किंवा एस I D दाखल करा.
फ्रेम फ्रेम दिलेली, फ्रेम दिलेली बघा पलीकडे.
हो, केली होती, पण त्यात काहीच आम्हाला अद्याप काहीच त्यांचा निर्णय आला नाही. मग आम्हाला जोपर्यंत S I T C I D दाखल होत नाही तोपर्यंत आज आम्ही उठणारच नाहोत.
लाईव्हच डायरेक्ट घ्या ना, फोन कशाला.
या संदर्भात खरं तर पुनर्तपासाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वीच स्थानिक गुन्हे शाखेचे जे यापूर्वीचे एल सी बीचे प्रमुख होते ते याचा तपास करतायत आणि असं कळतं की तो तपास सुद्धा वेगानं होतोय. त्याची काही तुम्हाला माहिती मिळते का?
आम्हाला त्याचा काहीच फॉलो नाही. मग आम्हाला उपोषणाची काय गरज लागली असती? आम्हाला फॉलो असते तर सानप सर आरोपीच्या दारात जाऊन त्यांना पकडू दिलेलं नाही. मग पोलिसांना आरोपी माहिती असतील ना, म्हणून तर मग ते S I T C I D B दाखल करू देत नाहीत. मग मात्र आम्हाला शेवट पर्याय म्हणून आम्ही उपोषणाचा पर्याय घेतला आहे आणि आम्हाला S I T C I D दाखल करून करूनच द्यावं लागेल आज त्यांना.
पण या संदर्भामध्ये सुरेश धस असतील अथवा सुप्रिया सुळे असतील ते कायम तुमच्या संपर्कात आहेत. अगदी तुम्ही जी मागणी करताय हीच मागणी परवा मुख्यमंत्र्यांकडे स्वतः सुरेश धस यांनी सुद्धा केलेली आहे. तर त्यांच्याशी सोबत तुमचं काही बोलणं झालं का, सुप्रिया सुळे किंवा सुरेश धस यांच्यासोबत?
हां, ताईंनी धसाहेबीं धसाहेबांनी सांगितलं होतं की उपोषण थोडंसं स्थगित करून नंतर करा. तरी पण आम्हाला वाटलं काहीतरी पोलीस आम्हाला सांगतील, प्रशासन काहीतरी आम्हाला माहिती देईल. मग तर प्रशासन आम्हाला काहीच माहिती दिली नाही. मग शेवटचा टोकाचा निर्णय म्हणजे आम्ही हे उपोषणाचा घेतलेला आहे.
आजचं तुमचं अल्टिमेटम होतं, अं, काही पोलीस अधीक्षकांसोबत काही बोलणं झालं का काय तुमच्या उपोषणासंदर्भात काही?
नाही, काहीच नाही. पोलीस तर आम्हाला पहिल्यापासून हां, ते जे चोरमुले सर आहे ज्यांच्याकडे तपास दिलता आपल्या साहेबांनी, नवनीत कावत साहेबांनी, तेच दहा दिवस झालं ड्युट म्हणजे रजेवर आहेत.
दहा दिवस झाले सुट्टीवर.
मग आम्हाला तपास कोण सांगणार? साबळे सर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करीत आहेत. मग तर आम्हाला त्यातून काहीच न्यायाची काहीच भूमिका नाही ना. किती दिवस आम्ही वाट बघायची? आता दीड वर्ष उलटून गेलेत ना. मग आता किती दिवस आम्ही न्यायासाठी वाट बघायची? चला प्रशासन देईल न्याय, देईल न्याय म्हणून आम्ही बसलात त्यांच्या आशेवर. मग तर प्रशासनाने इतकी आमची दिशाभूल केली, आम्हाला वाटलंच नाही ना असं प्रशासन आमच्यासाठी धोकाबाजी निघल म्हणून. मग आता शेवटची भूमिका तर आमची उपोषणाची आहे, यात तर त्यांना मान्यच करावं लागेल.
प्रशासन कुणी तुमच्याशी संपर्क केला होता का?
नाही, प्रशासनाचा आमचा कुणाचा संबंध नाही. आम्ही एक सामान्य आदमी, तर आमच्यासोबत कोण प्रशासन हे करणार? आम्ही सामान्य होत ना, आम्ही राजकीय नाहीत, काही नाही, आम्ही सामान्य होत. सामान्याला कोण न्याय देणार? म्हणून तर आम्हाला रस्त्यावर यावं लागलं आहे ना.
आता या कुटुंबामध्ये कुणा कुणा सहभाग आहे?
आमच्या कुटुंबामध्ये माझे जाऊ, दीर, सासू सासरे, भाऊ, वडील, आई, बहिणी सगळेच आहेत सोबत.
ठीक आहे, त्या बांधत त्यांनी
मात्र ताई, आता नेमकं उपोषणाला सुरुवात केली, हे कधीपर्यंत चालणार आहे आणि जर सरकारनं नाही दखल घेतली तर पुढची पावलं काय असणार?
डायरेक्ट बेमुदतच आहे, या पुढचे पाऊल यायचं काहीच नाही. S I T C I D स्थापन केली तरच मी इथून उठणार आहे, नाही तर मी उठणारच नाही. मग माझी बॉडीच परळीला जाईल. परळीला बी नाही, इथंच ह्यांना हे करावं लागेल. मी सगळ्यांना सांगणार आहे ते सध्या घेऊन जाऊ नका म्हणून.
आज
का तर न्याय तरी पाहिजे, नाही तर मग मी तरी संपणार, एवढं होणार.
आज अधिवेशनाला सुरुवात होतीये, एकंदरीत काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मागणी असणार आहे, गृहमंत्र्यांना तुमची?
माझी देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि आपले दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि आपले पालकमंत्री बीड जिल्ह्याचे अजितदादा, त्यांना एवढीच मागणी आहे की आम्हाला तात्काळ S I T C I D दाखल करून द्या.
पॉईंट एखादी पॉईंट.
ते बी माझं उपोषण आहे तोपर्यंतच, नाहीतर मग मी तरी संपेल, नाही तर मग मला न्याय तरी भेटेल. दोन्हीपैकी एकच होणार आहे आता, कारण मी शासनचे दरवाजे ठोकून ठोकून.